उद्धव ठाकरेंना महाराष्ट्राच्या राजकारणातून उद्ध्वस्त नाही केलं तर नाव सांगणार नाही अशी शपथ शिवसेनेचे माजी आमदार रामदास कदमांनी घेतली आहे. दापोली नगरपंचायतीत शिवसेनेनं ऑपरेशन टायगर फत्ते केलं. ठाकरेंच्या नऊ नगरसेवकांनी ठाकरेंची साथ सोडली. या पक्षप्रवेशादरम्यान रामदास कदमांनी ठाकरेंवर जोरदार निशाणा साधलाय. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीवरनं राधाकृष्ण विखे पाटलांनी प्रतिक्रिया दिली आहे. प्रत्येकाने आचारसंहिता पाळली पाहिजे, आपलं मत जाहीरपणे व्यक्त न करता आपल्या नेत्यांसमोर मांडावं असं त्यांनी म्हटलंय. कराड दक्षिणचे आमदार अतुल भोसले यांनी कराड बसस्थानक आगाराची पाहणी केली. यावेळी कराड बसस्थानक अस्वच्छतेच्या विळख्यात अडकलं असून बसस्थानकात समस्या समस्या आहेत, याबाबत बसस्थानकातील गैरकारभारावर भोसलेंनी नाराजी व्यक्त केली आहे. वनमंत्री गणेश नाईकांनी ऐरोली ते बेलापूर खाडीचा बोटीनं पाहणी दौरा केला. खाडीचं पाणी स्वच्छ राहावं असे निर्देश नाईकांनी दिले. पुण्याच्या घटनेनंतर भाजपचे आमदार रणधीर सावरकर यांनी अकोला बसस्थानकाची पाहणी केली आहे. यावेळी त्यांनी प्रवाशांसोबत बसस्थानकाच्या अधिकाऱ्यांसोबत आणि इथल्या कार्यरत असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. तर नागरिकांच्या समस्या सोडवण्याकरता त्यांनी काही निर्देशही दिले. ठाण्यामध्ये बत्तीसाव्या राज्य पोलीस क्रीडा महोत्सवानिमित्त पोलीस अधिकारी यांची कायदा आणि सुव्यवस्था परिषद आयोजित केली आहे. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. शक्तीपीठ झालं पाहिजे ही सर्वांची मागणी आहे असं विधान राधाकृष्ण विखे पाटलांनी केलंय. सरकारनं शक्तीपीठ विषय हा प्रतिष्ठेचा केलेला नाहीये. ज्या ठिकाणी विरोध होतोय तिथले अलाइनमेंट बदलण्याच्या सूचना देखील प्रयत्न देखील सुरू असल्याचं त्यांनी सांगितलंय. अलमट्टी धरणाच्या उंचीबाबत राज्य सरकारनं आपली भूमिका मांडली आहे असं विधान राधाकृष्ण विखे पाटलांनी केलं. उंची वाढू द्यायची नाही असं सरकारचं म्हणणं आहे, त्यासाठी कायदेशीर कारवाई करायची असून असं देखील त्यांनी सांगितलंय. खासदार उदयनराजे भोसले यांचा जादू करत एका चिमुकलीला कॅडबरी देतानाचा व्हिडिओ व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये उदयनराजेंना भेटायला आलेल्या चिमुकलीला जादू करत त्यांनी चॉकलेट दिल्याचं पाहायला मिळालं. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. बीड प्रकरणावरील आरोपपत्रावरनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी भाष्य केलं. संपूर्ण पुराव्यांसह आरोपपत्र दाखल केल्याचं त्यांनी म्हटलंय. तर संबंधित प्रकरण फास्ट ट्रॅकवर चालवावं अशी विनंती करणार असल्याचं देखील फडणवीसांनी सांगितलंय.
बीड संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड हाच मुख्य सूत्रधार असल्याचं आपण पहिल्या दिवसापासून सांगत होतो, असं वक्तव्य भाजपचे आमदार सुरेश धसांनी केलं. तर आरोपपत्रामधून हे सिद्ध झाल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. बीड प्रकरणावर राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळांनी प्रतिक्रिया दिली आहे. बीड प्रकरणामध्ये दाखल करण्यात आलेल्या आरोपपत्रातनं सर्वांची चिरफाड होणार असं भुजबळांनी म्हटलंय. तर या प्रकरणी पोलीस बारकाईनं तपास करत असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. मंत्री पंकजा मुंडेंना बीडच्या प्रकरणावरून प्रश्न विचारला असता त्यांनी संताप व्यक्त केलाय. राज्यात इतर ठिकाणी देखील गुन्हे घडतायत. पुण्यात महिलेवर अत्याचार झाला त्याविषयी मला प्रश्न का विचारत नाही असा उलट प्रश्न त्यांनी केला. तर तुम्ही सारखा बीडचाच प्रश्न विचारता असं म्हणत त्यांनी प्रश्न ऐकून घेण्यासही नकार दिला. वाल्मिक कराड हा गुंडांचा राजा असून त्यानं अकरा तालुक्यात अकरा माणसं नेमली होती असा आरोप खासदार बजरंग सोनवणे यांनी केलाय. तर या टोळीला राजकीय वरदहस्त वरदहस्त असल्याचा देखील आरोप सोनवणे यांनी केलाय. देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी नक्कीच फाशीपर्यंत जातील असा विश्वास महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी व्यक्त केलाय. हत्या प्रकरणातल्या एकाही आरोपीला सोडणार नसल्याचं बावनकुळेंनी म्हटलंय. स्वारगेट बसस्थानक प्रकरणावर शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीनं निषेध आंदोलन करण्यात आलं. आरोपीला कडक शिक्षा व्हावी या मागणीसाठी आंदोलन केलंय. यावेळी मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झाले होते. सांगलीमध्ये शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थाननं आंदोलन केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वादग्रस्त विधान करणाऱ्यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या वंशजांबद्दल होणाऱ्या वादग्रस्त विधानांचा निषेध करण्यात आला. नाशिकमध्ये शेतकऱ्यांचा औद्योगिक विकास महामंडळाच्या प्रादेशिक कार्यालयाच्या समोर सलग नवव्या दिवशी देखील उपोषण सुरू आहे. घोटाळ्याची चौकशी ईडी सीबीआय मार्फत व्हावी, दरीचा भाग, घरं, झाडं यांचा पुन्हा सर्वे आणि मूल्यांकन करावं यासह विविध मागण्यांसाठी शेतकरी उपोषणाला बसलेत. तर उपोषणाची दखल न घेतल्यास आत्महत्येचा इशारा देण्यात आलाय.
यातील वीस एकर क्षेत्र हेक्टर वीस हेक्टर क्षेत्र हे.
महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांच्या विरोधात राज्यात कठोर कायदा करा अशी मागणी नागपुरातील नागरिकांकडून करण्यात आली आहे. त्यासाठी नागपुरात स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. यानंतर आंदोलकांनी महाल परिसर ते संविधान चौकापर्यंत रॅली काढली. पुण्यातील स्वारगेटमध्ये घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांनी जळगावच्या धरणगाव बसस्थानकाची पाहणी केली. यावेळी बसस्थानकाच्या आवारात दारूच्या बाटल्यांचा खच आढळलाय. दरम्यान त्यांनी प्रवासी विद्यार्थिनींच्या सोबत संवाद साधत समस्या जाणून घेतल्या. यावेळी पिण्याच्या पाण्यासह इतर सुविधांची देखील त्यांनी पाहणी केली.
दरवाजा एक आहे. रात्री रात्री पहाटेचा विषय असतो. एकाच ठिकाणी लेडीज.
कल्याण बाजार समितीमध्ये शेतकऱ्याची आर्थिक फसवणूक झाल्याचं समोर आलेलं आहे. द्राक्ष विकून देतो असं सांगत दोन भामट्यांनी शेतकऱ्यांसह व्यापाऱ्याला गंडा घातला होता. दरम्यान या प्रकरणी शेतकऱ्यांना कल्याण बाजारपेठ पोलिसात तक्रार दाखल केली होती. त्यानुसार पोलिसांनी एका आरोपीला गुजरातमधून अटक केली आहे, तर दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू आहे. नागपुरातील श्री शीतलनाथ दिगंबर जैन मंदिरात चोरीची घटना घडली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यानं दरवाजा तोडून चांदीच्या मूर्ती, सिंहासन, छत्री तसंच दानपेटीतील सुमारे दोन लाखांची रोकड लंपास केली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही चित्रित झाली आहे. या घटनेमुळे खळबळ उडाली असून पोलिसांच्या कार्यप्रणालीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. परभणी शहरातील प्रशासकीय इमारत परिसरातील वाढतं अतिक्रमण हटवण्यात आलं. या ठिकाणी काही व्यापारी पक्क बांधकाम करतायत असं मनपाच्या निदर्शनास आलं होतं. त्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. मात्र सदर जागाच मनपाची नसून वक्फ बोर्डाची असल्याचं अतिक्रमण धारकाकडून सांगण्यात आलं. नवी दिल्ली बंगळुरू या एक्सप्रेसनं धडकेत रेल्वे पोलीस दलातील जवानाचा दुर्दैवी मृत्यू झाला. श्रीकांत वाघमारे असं आरपीएफ जवानाचं नाव आहे. एक्सप्रेस येताना गाडीचा आवाज न आल्यामुळे अपघात झाल्याची प्राथमिक माहिती आहे. घणसोली इथल्या महापालिका शाळेच्या सहली दरम्यान एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी नवी मुंबई महापालिकेनं त्रिसदस्यीय समिती गठीत केली. पालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदेंनी या समितीला संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून पंधरा दिवसात अहवाल सादर करण्याचे आदेश दिलेत. भुसावळच्या वरणगाव शहरात एका दुकानाला भीषण आग लागली. दरम्यान अग्निशमन दलाकडून आग विझवण्यात आली आहे. दुपारच्या सुमारास अचानक आग लागल्यानं परिसरात खळबळ उडाली होती. मात्र आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. कल्याण शीळ रोडवरील एका मोकळ्या जागेतील गवताला अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. अचानक आग लागल्यानं परिसरात धुराचं साम्राज्य पसरलं होतं. अग्निशमन दलाच्या मदतीनं आग आटोक्यात आणण्यात यश आलंय. घाटकोपरच्या पंतनगरमध्ये विकास अपार्टमेंट इमारतीमधील एका घरात आग लागली. दरम्यान मानखुर्द अग्निशमन दलाकडून आग विझवण्यात आली आहे. सुदैवानं यात कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र आर्थिक नुकसान झालं. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. चंद्रपूरच्या बसस्थानकाजवळील सुरक्षा चौकी शोभेची वस्तू ठरली आहे. या पोलीस चौकीला सतत कुलूप असतं, त्यामुळे पोलीस आणि एसटी प्रशासन कुठल्या मोठ्या घटनेची वाट पाहत आहेत का असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. आजपासून एलपीजी गॅस सिलेंडरच्या किमतीत मोठी वाढ झाली आहे. गॅस सिलेंडरचे नवे दर जाहीर करण्यात आले. एलपीजी सिलेंडरच्या दरात प्रति सिलेंडर सहा रुपयांची वाढ झाली. त्यामुळे व्यावसायिक एलपीजी सिलेंडरच्या दरात वाढ झाल्यानं याचा फटका छोट्या मोठ्या व्यावसायिकांना बसणार आहे.
राज्यातील अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेबाबत मोठा निर्णय घेण्यात आलाय. नव्या शैक्षणिक वर्षापासून संपूर्ण राज्यातील अकरावीची प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीनं राबवली जाणार आहे. शालेय शिक्षण विभागानं तसा शासन निर्णय काढलाय. आरटीई प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभागी झालेल्या अनेक पालकांचे घर भाड्याचे आहेत, त्यामुळे पालकांचा तोच निवासाचा पत्ता ग्राह्य धरावा अशी मागणी पालकांनी केली होती. त्यामुळे भाड्याच्या घरात राहणाऱ्या पालकांच्या निवासी पुराव्याकरता भाडे करारपत्र, रेशनिंग कार्ड, ओळखपत्र, लाईट बिल इत्यादी पुरावा ग्राह्य धरण्यात येण्याचे आदेश दिलेत.